नमस्कार मित्रांनो, मी Ajay Patil तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण जात आहे आरेबीड जवळ असणाऱ्या महादेव मंदिराला भेट देण्यासाठी. सर्वप्रथम तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला प्रशस्त असा गाभारा पाहायला मिळतो. आत गेल्यानंतर आपल्याला दर्शन होते ते भल्या मोठ्या शिवलिंगचे. हे आहे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार. हे मंदिर खूप पुरातन आहे. आरेबीड म्हणजे राजा भोजची राजधानी असे म्हटले जाते. त्या काळी हे मंदिर बांधले गेलेल्याची आख्यायिका आहे. मंदिराच्या बाहेर व्हरांड्यामध्ये खूप मोठी अशी दीपमाळ पाहायला मिळते आणि मंदिराच्या शेजारी आपल्याला छोटंसं अनेक मंदिर पाहायला मिळतं. या गावाची एक आख्यायिका म्हणजे या गावामध्ये सोन्याचा पाऊस पडतो असे म्हटले जाते आणि वर्षाला या गावामध्ये सोन्याची नाणी पावसातून पडतात. एकेकाळचे समृद्ध असे शहर, राजा भोजची राजधानी म्हणून ह्या शहराची ओळख आहे. ही नाणी येथील गावकऱ्यांना घराच्या छतावर, शेतामध्ये किंवा कोठेही सापडतात, पण या गावच्या हद्दीमध्येच ती सापडतात. या गावामध्ये अनेक लोकांना अशा प्रकारचे नाणी गावलेली पाहायला मिळतील. हे मंदिर पुरातन आणि हेमाडपंथी असलेल्याचे आपल्याला दिसते. या मंदिराचे एक वैशिष्ट्य म्हणजे या स्थानाला वीरगळीचे मंदिर किंवा गाव असे म्हटले जाते, कारण की या मंदिराच्या भोवतीने आपल्याला शेकडो प्रमाणात वीरगळी पाहायला मिळतात. खूप मोठ्या आकाराच्या आणि सुबक अशा वीरगळी या मंदिराच्या चहूबाजूने आहेत आणि ह्या आता जतन केलेल्या आहेत. लढाई निर्देशक वीरगळ, पायदळ, घोडदळ, हातघाईची आणि हत्तीदळ, पशुधन, आत्मबलिदान, व्याघ्रगड, स्त्री लढाई, किल्ला निर्देशक वीरगळ आणि सत्यशिळा अशा अनेक प्रकारच्या वीरगळी आपल्याला इथे पाहायला मिळतील. मंदिराच्या आजूबाजूला आपल्याला अशा प्रकारे अनेकशा अशा शिवलिंग पाहायला मिळतील. या मंदिरावर सुद्धा परकीय हमले झालेले दिसतात. अनेकशा वास्तू मोडकळीच्या परिस्थितीमध्ये आहेत, त्या चांगल्या पद्धतीने जतन केलेल्या आहेत.
मंदिराच्या शेजारी श्री दत्त महाराजांचे मंदिर आहे. अनेकशा अशा अनोळखी वास्तू आपल्याला पाहायला मिळतील, ज्यांचा अर्थ काय आहे अजूनसुद्धा उमगलेला नाही. मंदिराच्या एंट्रन्समध्येच आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात विरघळी पाहायला मिळतात. मंदिराच्या एंट्रन्सच्या दोन्ही साईडला आपल्याला अशा प्रकारे देवी देवतांच्या विरगळी पाहायला मिळतील. हे मंदिर कोल्हापूरपासून अवघ्या 14 किलोमीटर अंतरावरती आहे. कोल्हापूर ते बालिंगा, तिथून आपल्याला टर्न घेऊन बहिरेश्वरच्या रस्त्याने आपल्याला आरेबीड मार्गे या मंदिरापर्यंत जाता येते. मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला कशी वाटली हे नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.